New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
विमानतळ सल्लागार समितीचे सदस्य व उद्योगपती मधुकर मुसळे बापू यांच्याकडून निस्वार्थीपणे सुरू असलेले कार्य प्रेरणादायी आहे, असे गौरवोद्गार राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री व पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी काढले. मधुकर मुसळे बापू यांचा वाढदिवस पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. तर यानिमित्त ज्येष्ठ सुप्रसिद्ध अभिनेत्री निशिगंधा वाड यांच्या हस्ते समाधान वृद्धाश्रमात अन्नदान करण्यात आले. माजी खासदार डॉक्टर निवेदिता माने, आमदार डॉक्टर विनय कोरे, आमदार राहुल आवाडे, आमदार अशोकराव माने, अप्पर जिल्हाधिकारी कोल्हापूर संजय शिंदे, सौ तृप्ती शिंदे, इचलकरंजी महानगरपालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील, सौ मौसमी आवाडे, उद्योजक सत्वशील माने, शिवसेना जिल्हाध्यक्ष रवींद्र माने, जयसिंगपूरच्या माजी नगराध्यक्षा नीता माने, सौ गायत्री मुसळे, केतन मुसळे, ॲडव्होकेट प्रसन्ना मुसळे, यशवंत भोरे, शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील, कागल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार, गावभाग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश चव्हाण, मिरज ग्रामीण पोलीस निरीक्षक रणजित तिप्पे, राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस मदन कारंडे, शांतनू पोवार, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते, ब्रिजेश दायमा, अरविंद शर्मा, रामकृष्ण वाघेरे, संभाजी सूर्यवंशी, उद्योजक धनंजय टारे, डॉक्टर अमय काजवे, सुहास लाटणे, प्रमोद लाटणे, दादासो भाटले, शिवसेना महिला आघाडी जिल्हाप्रमुख वैशाली डोंगरे, शिवसेना युती जिल्हाध्यक्ष सलोनी शिंत्रे, आप्पा रावळ, सतीश मुळीक, राहुल घाट, मनोज हिंगमिरे, शशिकांत मोहिते, नागनाथ बसुदे, निवृत्ती पाटील, उमाकांत दाभोळे, ॲडव्होकेट विशाल जाधव, इक्बाल कलावंत, प्रकाश पाटील, विजय पाटील, अल्पेश गोगड, विमल कुमारबंब, महेश दुधाणे, बाळासाहेब मुजावर, नामदेव पाटील, अमोल जंगम, राहुल दळवी, अनिकेत लोले, सनी सिंग, आकाश डोणफोडे, निरंजन दवंडे, शिवराज जमादार, नरसिंह पारीक, रमेश पाटील, शिवाजी केसरे, ज्योतिराम बर्गे, झाकीर जमादार, मधु पडिया, सुनील पाटील, जयवर्धन वाघिरे, रावसाहेब कोळी आदींनी उपस्थित राहून बापूंना शुभेच्छा दिल्या. तसेच दूरध्वनीवरून खासदार धैर्यशील माने, माजी मंत्री माननीय आमदार यशोमतीताई ठाकूर, वेदांतिका माने, अप्पर पोलीस अधीक्षक बारामती गणेश बिराजदार, पोलीस उपाधीक्षक भुसावळ कृष्णा पिंगळे, तसेच सिने क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील अशा विविध क्षेत्रातील बापूंच्या असंख्य मित्रपरिवारांनी, मान्यवरांनी बापूंना शुभेच्छा देऊन वाढदिवस उत्साहात साजरा केला.